या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सध्या सिन्नर शहरातील कोरोना सहायता केंद्रातून गरीब गरजू व्यक्तींना मदत वाटप करण्यात येत असून शहरातील असंख्य गरजूंना मदत वाटप झाली आहे, तर काही शिल्लक आहे. मात्र शहरातील पंचायत समितीलगत असलेल्या वस्तीवरील महिलांनी एकत्रित येत आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत पोहोच झाली नसल्याची तक्रार नगराध्यक्ष किरण डगळे यांच्याकडे केली. सध्या या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र गोंधळ अवस्था निर्माण झालेली असताना अतिशय नियोजनबद्ध कोरोना सहायता केंद्राने कार्यक्रम आखला आहे व व्यवस्थितरित्या सर्वांपर्यंत मदत पोहोचेल याची दक्षता घेतली जात आहे. अपवाद म्हणून काही महाभाग यातही राजकारण करून आपल्या ओळखीच्या ठिकाणी वारंवार मदत पोहोचवित आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज असलेले व्यक्ती या मदतीपासून वंचित राहत आहे. म्हणूनच पंचायत समितीलगत असलेल्या काही गरीब गरजू महिलांनी आपली तक्रार नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या समोर मांडली. त्यांनीही या महिलांच्या तक्रारीची नोंद घेत सर्वांना आपले नाव व पत्ता देण्यास सांगून नक्की मदत पोहोच करण्याची ग्वाही दिली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मदत म्हणून आप तुम्ही सर्वांची तुमचे नावं द्या, तुमच्या घरात किती कुटुंब हे बघा, त्या हिशोबाने देऊन ठेवा, मी तुमच्यासाठी प्रयत्न करतो.
चालेल, चालेल.
हा, आणि ज्याच्याकडे फोन नंबर आहे तरी दोन तीन जण तुमचे फोन नंबर देऊन ठेवा इथं.
हेच म्हणणं आहे आमचं, दुसरं काही नाही. चालेल.
मारू नका फक्त.
आणो
अहो माझ्या आई सारखे बोलले पुढचा विषयच येत नाही पुढचा बोलायचा.
आम्हाला उपाशी मोर राहिलो बाबा, आम्ही देवा शपथ.
घराच्या बाहेर पडला असतो ना काहीतरी चार आणि तर बाई कारण घराच्या बाहेर नाही म्हटलं कुठून चार आणि येतील आम्ही.
आता एकटीच आहे मी कमवायला घरामध्ये, एकच माणूस नाही आहे माझ्या.
आहे परिस्थिती आहे, मान्य आहे मला.
सगळ्यांची तीच परिस्थिती, तुझीच नाही, सगळ्यांची तीच.
बाप्या माणूस असता त्यालाही काम नाही, अख्खं थाप बसेल लोक आहे देवा शपथ.
सगळे वशील.
ठीक आहे, तुमची सर्वांची एक नावाची लिस्ट तयार करून तुम्हाला ते सांगतो,
चालेल चालेल.
आम्हाला काही नाही आज.
तुम्ही फक्त कोणाला दोष नका देऊ.
नाही नाही
तुम्हाला असं वाटेल बाबा
हा खरंय.
नाही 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 नाही
मी चुकीचा माणूस
नाही
नाही तसं नाही.
आहे असं समजू नका.
नाही नाही.
कसं आता टाइमच तसा आला नो टाइम आता आम्हाला
हे लोक पैसे एकत्र करते, तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न करूया.
रोजचा काही प्रश्नच
आम
कळत नाही अजून बी असं नाही झालं,
नाहीये.
म्हणजे ही परिस्थिती तुमच्याकडे आहे, सर्वांची परिस्थिती सारखीच आहे, काही वेगळं नाही.
पण एकदमच झालं नाही हे. आम्ही मेकरचे प्रतापराव जाधवाच्या गावचे.
करुणा सहायता केंद्र सिन्नर शहरामध्ये चालू झाले. त्या अनुषंगाने विविध भागातील लोक आमच्याकडे एक नजरेने बघत आहेत की प्रत्येकाला काहीतरी अन्नधान्य उपलब्ध झालं पाहिजे, परंतु शासन स्तरावर आत्तापर्यंत कुठल्या प्रकारची उपलब्धता न झाल्यामुळे ज्यांच्याकडं कुठल्या प्रकारचं केशरी कार्ड नाही, आता अशा कार्डधारकांना काहीतरी देणं गरजेचं आहे. कारण सिन्नर शहरामध्ये जर लोकसंख्या बघितली तर लाखाच्या घरात आहे, फ्लोटिंग पॉप्युलेशन तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. या सर्वांना जर अन्नधान्य पुरवायचं असेल तर खूप मोठी समस्या आहे. त्या अनुषंगाने आज सिन्नर नगर परिषदमध्ये पंचायत समितीतील मागील भाग मांगवाडा या परिसरातील एक पंचवीस तीस महिला माझ्याकडे आल्या आणि त्यांचं आमच्यापर्यंत विनंती केली, बुवा आम्हाला काहीतरी देणं गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने मी सर्वांना माते बोललो की तुम्ही सर्व माझ्या माते समान आहात, पण एक या शहराचा नागरिक म्हणून, प्रथम नागरिक म्हणून माझं काहीतरी कर्तव्य, त्या अनुषंगाने नक्कीच या सर्व सामाजिक संस्थांनी जो करोना सहायता केंद्र उभारले गेले यांच्याशी सर्व चर्चा करून आपल्यासाठी काय उपलब्ध करून देता येईल यासाठी आम्ही प्राथमिकता घेत आहोत. नक्कीच एक या सिन्नरचा नगराध्यक्ष म्हणून माझ्याकडून किंवा या करोना सहायता केंद्राकडून किंवा जसं राजाभाऊंच्या रूपाने आम्हाला ज्या गाईडलाईन दिल्या गेल्या आहे त्यांच्या रूपाने आम्ही सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तुम्हालाही काहीतरी देण्याचा प्रयत्न करू, एवढंच मी या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.